ट्रम्प कार्ड, आयात शुल्क 50% आणि या निर्णयाचा जो काही परिणाम व्हायचा तो भारतावर नक्की झालेला आहे, तो आपण भोगतोय. आणि तेवढ्यात 21 सप्टेंबरपासून एक नवीन नियम या अमेरिकेतल्या ट्रम्प सरकारने सुरू केला आहे. H-1B व्हिसाला $1 lakh म्हणजेच मित्रांनो जवळपास 88 लाख रुपये शुल्क आकारणं सुरू केलेलं आहे. H-1B visa हा नोकरी देणाऱ्या कंपन्या आपल्या एम्प्लॉईसाठी भरायच्या. कुशाग्र बुद्धिमत्तेचे व्यावसायिक आणि कुशाग्र बुद्धिमत्तेचे सायंटिस्ट, इंजिनियर्स, त्यामध्ये मग सर्व प्रकारचे इंजिनियर आले. सॉफ्टवेअर इंजिनियर्सचा जास्त कल अमेरिकेकडं होता. आता सॉफ्टवेअर कंपन्या जर त्यांना एखादा इंजिनियर भारतातून मागवायचा असेल, खूप मोठा स्किलफुल असेल, तो मेरिटोरियस असेल, खूप मोठा इंटेलिजंट असेल, तर त्याचं शुल्क त्यांना अमेरिकन सरकारकडं 88 लाख रुपये एका इंजिनियरचं शुल्क भरावं लागणार. असा त्या व्हिसाच्या नियमात झालेल्या बदलाचा अर्थ आहे. H-1B visa हा 3 वर्षासाठी वैध ठरतो. त्याच्यानंतर तो पुन्हा 3 वर्षासाठी वाढवता येऊ शकतो. अर्थात पूर्वी जे काही प्रचलित पद्धत होती त्याच पद्धतीने शुल्क भरून वाढवता येतो, पण तेच शुल्क जर आता 88 लाख झालं असेल तर अमेरिकेत नोकरीसाठी जाऊन स्थायिक होतो असं म्हणणाऱ्या हुशार इंजिनियर्सचं स्वप्न कदाचित स्वप्नच राहील. परंतु जेव्हा जेव्हा काही संकट येतं त्या संकटाचं जो व्यक्ती संधीमध्ये रूपांतर करतो तो आयुष्यात काहीतरी बनू शकतो असं म्हटलं जातं. तोच नियम इथं या कंपन्यांच्या बाबतीत H-1B व्हिसाच्या बाबतीत बदललेल्या नियमाच्या अनुषंगाने मला म्हणावंसं वाटतं. आत्मनिर्भर भारत हे तर आव्हान आपल्या प्राईम मिनिस्टर साहेबांनी केलेलंच आहे. अर्थात ह्या सगळ्या गोष्टींची कुणकुण त्यांना आधीच लागलेली असते. तुम्हा आम्हा सामान्यांपर्यंत डिक्लेअर झाल्याशिवाय ते कळत नाही. ब्रेन ड्रेन होत होतं. आपल्या भारतातून अमेरिकेमध्ये जाणारे हुशार मंडळींची रांगच्या रांग असायची. जवळपास 71,000 आपल्या इंडियन लोक H-1B visa घेऊन अमेरिकेत राहत आहेत. H-1B visa 3 वर्ष, 6 वर्ष एक्सटेन्शन आणि याच्या दरम्यान तुम्हाला ग्रीन कार्डसाठी अर्ज करता येतो, म्हणजेच अमेरिकन नागरिकत्व मिळवण्याचा तो अर्ज. त्याचा मंजूर होण्याचा कालावधी 7 महिन्यापासून ते 33 महिन्यापर्यंत असू शकतो. मग समजा तुमचा H-1B visa संपला आणि ग्रीन कार्डचा अर्ज पण मंजूर झाला नाही, तर तुम्हाला पुन्हा H-1B visa extend करण्यासाठी अर्ज करावा लागतो. त्याची वैधता वाढवून घेण्यासाठी तुम्हाला परत रीतसर शुल्क भरून अर्ज करावा लागतो. किंवा तुमचा H-1B visa हा टुरिस्ट व्हिसामध्ये कन्वर्ट करावा लागेल, B2 व्हिसामध्ये किंवा F1 visa student व्हिसामध्ये कन्वर्ट करावा लागेल. अशा सगळ्या या भानगडी कराव्या लागणार. आता H-1B visa घेऊन अमेरिकेत राहणाऱ्यांची संख्या ती काही थोडी थोडकी नाही आहे. आणि मग शुल्क कमी आहे त्यामुळंच इतर देशातले लोक, भले ते स्किलफुल असो किंवा नसोत, शुल्क कमी आहे म्हणून ते अमेरिकेत शिरकाव करतात आणि 3 वर्षात हातपाय हलवून इथं स्थायिक होण्यासारखा काही ना काही उद्योग उभा करतात. नॅचरली या गोष्टीचा परिणाम अमेरिकेतल्या लोकल लोकांना व्यवसाय वृद्धी आणि नोकरीमध्ये स्थान मिळण्यासाठी अडचणी निर्माण करणारं असंच होत आहे, असा ट्रम्प सरकारनी एक निष्कर्ष काढला आहे. म्हणजेच जे काही इमिग्रेशन होत आहे अमेरिकेकडं, जो लोंढा येतोय लोकांचा, त्याला कुठेतरी अटकाव राहावा म्हणून आज $1 लाख इतकं ते शुल्क वाढवलं आहे. मी तर म्हणतो एक राष्ट्रप्रमुख या नात्याने स्वतःच्या राष्ट्राचं हित बघण्यासाठी घेतलेला हा एक उत्तम निर्णय आहे, असं माझं स्पष्ट आणि परखड मत आहे. अर्थात आता हे संकट जर वाटत असेल भारतीय इंजिनियर्स, डॉक्टर्स आणि सायंटिस्ट लोकांना, तर या संकटातूनच एक संधीसुद्धा डोकावते हे त्यांनी विसरता कामा नये. काय संधी आहे? आपल्या प्राईम मिनिस्टर साहेबांनी आत्मनिर्भर भारत अशी घोषणा दिलेली आहे. त्या दृष्टिकोनातनं सर्व क्षेत्रांमध्ये पावलं उचलणं सुरू झालेलं आहे. उदाहरणार्थ मॅन्युफॅक्चरिंग ऑफ सेमीकंडक्टर्स.
त्यानंतर लिथियमचे साठे कुठे कुठे सापडत आहेत त्याच्यासाठी शोधमोहीम सुरू झाली आहे. लिथियम आजकाल जे काही आपल्या बॅटरीवर चालणारी वाहनं आहेत, उद्योगामध्ये लागणारा हा एक चांगला धातू, ज्याची आपल्याला आयात करावी लागते. आणि मग ते आयात करताना त्याचं शुल्क जर 50% झालं असेल तर आपण ते आयात करू शकत नाही. ते वाढीव आपल्याला दरामुळं मिळणार आणि त्याचा परिणाम आपल्या देशातली महागाई वाढण्यात होणार. म्हणूनच आत्मनिर्भर भारत या घोषणेचा फायदा प्रत्येक इंटेलिजंट माणसाने आता उचलला पाहिजे. भारतामध्ये स्टार्टअप सुरू करण्यासाठी अतिशय पोषक असं वातावरण निर्माण होणार आहे या H-1B व्हिसाचा शुल्क वाढवल्यामुळं. कारण 88 लाख डॉलर भरून, 88 लाख रुपये भरून, 1 लॅख डॉलर भरून कोणतीही कंपनी फार मोठा स्किलफुल माणूस त्यांच्या देशात बोलवणार नाही. आणि कोणी आपल्या इथून स्वतःचे पैसे घालून 88 लाख रुपये अमेरिकेला द्यायचे आणि 3 वर्ष तिथं राहायचं काम करण्यासाठी, आणि मग पगार काय असेल, पगाराची रेंज असेल $60,000 पासून ते $1,50,000 पर्यंत. हे सगळे कॅल्क्युलेशन जर केले तर तितकं ते फायद्याचं दिसत नाही. त्याच्यामुळंच ब्रेन ड्रेन ज्याला आपण म्हणत होतो की हुशार माणसं इथं शिकतात, भारतातलं चांगलं तरबेज व्हायचं शिकून सवरून, आणि मग या देशाला काही उपयोग नाही, परदेशात जाऊन नोकऱ्या करायच्या, मग ते जपान असो, अमेरिका असो किंवा इतर ऑस्ट्रेलिया वगैरे असो. असे आपण बोलायचो. सामान्य माणसांच्या बोलण्यामध्ये हा विषय नेहमी यायचा की आपल्या इंडियाचं ब्रेन ड्रेन खूप होतं आहे, काही इंटेलिजंट माणसं इथं थांबायलाच तयार नाही आहेत, त्यांच्या इंटेलिजन्सचा उपयोग या देशाच्या प्रगतीत काहीच होत नाही वगैरे वगैरे. आता जेव्हा H-1B visa $1 lakh भरल्याशिवाय मिळत नाही, तेव्हा मला असं वाटतं की सर्व इंटेलिजंट माणसं भारतातच राहून प्रगती करण्याच्या उद्दिष्टापर्यंत पोचतील. आणि अर्थात यालाच म्हणतो आपण संकटातून संधी निर्माण होणं. आता या संधीचा फायदा आपल्या भारतातले सर्व सॉफ्टवेअर इंजिनियर्स, इतर काही मेडिकल टेक्नॉलॉजीमध्ये एक्सपर्ट असलेले सायंटिस्ट लोक, इतर काही डॉक्टर्स किंवा कोणत्याही क्षेत्रात एक्सपर्ट असलेले, एव्हिएशनचं क्षेत्र घ्या, कुठलंही क्षेत्र घ्या, टिश्यू कल्चर घ्या, बायोमेडिकलचं घ्या, कोणत्याही क्षेत्रात तिथे जाऊ इच्छिणारे इथंच प्रगती करू अशा निष्कर्षाला पोहोचतील.
अर्थात सध्या आपली सॉफ्टवेअर इंडस्ट्री जी चाललेली आहे ती पुणे, गुरुग्राम, बेंगलोर, हैदराबाद अशा ठिकाणाहून प्रचंड मोठ्या कंपन्या व्यापार करतायत. त्यामुळं इथं नोकऱ्या मिळणं हे या चार गावांमध्ये सोयीचं आणि सुकर झालेलं होतं. आता ह्या इंडस्ट्रीवर पण परिणाम होणार आहे. इथून जाणारे लोक जर आता अमेरिकेत कमी असतील तर इंटेलिजंट लोक इथं राहतील आणि अर्थातच नवीन स्टार्टअप त्यांना जर इथं सुरू करायचा असेल आणि त्यांचा इंटेलिजन्स जर अमेरिकन कंपन्यांना हवा असेल, वापरायचा असेल, तर ही लोकं तिकडं जाण्याच्या ऐवजी most probably American companies will come to India. म्हणजेच अमेरिकन कंपन्यासुद्धा आपल्या भारतात येऊन या हुशार व्यक्तींचा उपयोग करून घेऊ शकतील. आंतरदेशीय व्यापाराला खूप मोठी चालना मिळू शकते. जर स्टार्टअप करायचे असतील चालू आपल्या इथं, तर मात्र आपल्या प्रशासनाला थोड्याशा सुधारणा करणं फार गरजेचं आहे. कारण इथं लाल फितीचा कारभार हा असा आहे की कुठल्याही परवानग्या मिळेपर्यंत स्टार्टअप सुरू करणाऱ्याचा जीव जायची वेळ येते. तर ह्याच्यामध्ये जर काही आमूलाग्र बदल सरकारने केला तर मला असं वाटतं की ट्रम्प सरकारने आपल्याला, भारताला पुढं जाण्याची ही एक संधीच दिली आहे असंच आपल्याला नक्की सिद्ध करता येईल. Let us hope such type of positive things ahead. इथून पुढं भारतातल्या कोणत्याही IITमधनं बाहेर पडलेले इंटेलिजंट मुलं ही अमेरिका तर प्रेफर करणार नाहीतच. जोपर्यंत हा 1 लॅक डॉलरचा नियम तिथं आहे, त्यांनी तर 2026पर्यंत हा नियम राहील अबाधित म्हणून त्यांनी कळवलं आहे. 20 सप्टेंबर 2026पर्यंत हाच नियम राहील. United State Citizenship and Immigration Department जे असतं त्या डिपार्टमेंटनी हे सगळं पटवून दिलं आहे त्या सरकारला की जर आपण इमिग्रेशनवरती जर काही असा लगाम आणला नाही तर मात्र आपल्या अमेरिकेतले लोकल लोकांना जॉब किंवा व्यवसाय करणं हळूहळू अवघड होत जाईल. आज जी परिस्थिती आहे ती अतिशय विदारक परिस्थितीमध्ये बदलू शकते हे पटवून दिल्यानंतर ट्रम्प सरकारने हा घेतलेला निर्णय आहे. अर्थात भारतामध्ये होणारे इमिग्रेशन, भारतामध्ये येणारे घुसखोर यांच्यावर अशा पद्धतीची काहीही बंदी नाही, अशा पद्धतीचं कुठलंही मोठं शुल्क नाही. त्याच्यामुळं आओ जाओ घर तुम्हारा, ये भारत देश सिर्फ भारतीयों का नहीं, ये तो है हमारा भी. अशा इतक्या हक्काने इथं येतात, सेटल होतात, त्यांना बोगस सिटिझनशिप दिली जाते, bogus Aadhaar card, PAN card, voters card, सर्व काही डॉक्युमेंट्स रेशन कार्डसहित त्यांना इथं मिळवता येतात. आणि मग त्याचा दुष्परिणाम आपल्या इथल्या सर्व ज्या सुविधा देशवासियांसाठी द्यायच्या आहेत त्याच सुविधा त्या लोकांमध्ये, अनधिकृतरित्या आलेल्या लोकांमध्ये विभागल्या जातात. हेच अमेरिकेत घडू नये आणि जे घडतंय ते कमी करायचं आहे या अनुषंगाने हा त्यांनी केलेला एक आमूलाग्र बदल. म्हणूनच मी व्हिडिओच्या सुरुवातीला म्हणालो की आपल्या आपल्या राष्ट्राचं हित बघणारा हा एक प्रेसिडेंट, त्यांनी घेतलेला हा निर्णय खरोखर मला स्वागतार्ह वाटतो. त्याच्या त्याच्या राष्ट्राच्या दृष्टिकोनातनं त्या राष्ट्राध्यक्षांनी केलेला एक सुंदर विचार असंच मी या निर्णयाचं वर्णन करेन. अर्थात opinion changes man to man. मी जे म्हणतोय, मला जे वाटतंय तेच प्रत्येकाला वाटलं पाहिजे असा आग्रह मुळीच नाही. परंतु माझं माझं जेवढं मला ॲनालिटिकल माइंड वापरता येतं ते वापरून मी हे वक्तव्य करतोय. चला, H-1B visa $1 lakh, 88 रुपयाचा $1 असा गृहीत धरला तर स्ट्रेट वे 88 लाख रुपये भरल्याशिवाय एखाद्या इंजिनियरला अमेरिकन कंपनीत नोकरी मिळणार नाही. अर्थात H-1B visa मिळणार नाही, त्याच्यामुळं तो तिथे 3 वर्ष कुठलंही काम किंवा व्यवसाय करण्यासाठी राहूच शकणार नाही. H-1B visa ही एक सुरुवात आहे. अर्थात हळूहळू प्रत्येक देशामधून अशी काहीतरी नवीन नियमावली बाहेर पडताना दिसल्यास नवल वाटू नये. ऑस्ट्रेलियामध्ये सुद्धा असाच काहीसा प्रकार थोड्या दिवसात आपल्याला ऐकायला मिळेल असं मला तरी वाटतंय. त्याच्यामुळं ज्या देशात आपण शिकतोय, ज्या देशाचं आपण अन्न खाऊन मोठे होतो, सुशिक्षित होतो, त्या देशाविषयी थोडीशी आस्था मनामध्ये बाळगणं आणि याच देशात राहून आपण अशी उत्तुंग प्रगती करू शकतो का, आपण आपल्या देशामध्ये कोणती नियमावली बदलली पाहिजे यासाठी सरकारकडं काही निवेदनं देऊ शकतो का, त्याच्या लाल फितीच्या कारभारामधनं जो त्रास होतो तो त्रास कमी करता येईल का, असं इथं सेटल होणं, इथं व्यवसाय करण्याचा विचार करणाऱ्या सर्व इंटेलिजंट ग्रुपनी याबाबत विचार करावा आणि आपल्या आपल्या सरकारकडं तसं साकडं घालण्यास हरकत नाही असं मला तरी वाटतं. संकटामधून संधी आणि त्या संधीचा यथोचित फायदा उठवणं याच्यासाठी सुद्धा एक वेगळी हुशारी लागते. ती हुशारी आपल्या भारताच्या हुशार माणसांच्या रक्तात नक्कीच आहे आणि यामधूनच मला असं वाटतं की भारताला खूप मोठी उत्तुंग भरारी मारण्याची एक मोठी संधी चालून आलेली आहे. बेंगलोर, हैदराबाद, गुरुग्राम आणि पुणे इथलं सॉफ्टवेअरचं क्षेत्र अजून भरभराटीस लागल्यास नवल वाटून घेऊ नका, कारण या संधीचा फायदा या क्षेत्राला तरी जास्तीत जास्त होणार आहे.
आशा करूयात भारतामधली रोजगार निर्मिती वाढत जाईल आणि फॉरेनच्या कंपन्या जर इथला इंटेलिजन्स हायर करू शकत नसतील, तिकडं बोलवू शकत नसतील, एवढी मोठी फी भरणं त्यांना परवडत नसेल, त्याच्यापेक्षा जर त्यांना भारतामध्ये येऊन कंपनी स्थापित करणं हे परवडण्यासारखं असेल, नक्कीच परवडण्यासारखं आहे, त्यांनासुद्धा आपल्या भारत सरकारने कुठेतरी नियमावलीमध्ये काहीतरी सूट दिली पाहिजे, जेणेकरून इथलं इंडस्ट्रियलायझेशन नक्की वाढेल आणि इथली रोजगार निर्मिती नक्की वाढीस लागेल. या सगळ्या गोष्टींचा फायदा भारतातल्या नागरिकांना नक्की होत राहील आणि अल्टिमेटली भारताचं पुढे पुढे जात राहणे आणि एक महासत्ता बनणं हे स्वप्नसुद्धा हळूहळू साकार होण्याच्या रस्त्यावर येईल. ट्रम्प सरकारचे मी तर एक भारतीय म्हणून तसे पाहिले तर आभारच मानेन. हां, टाईम बीइंग ज्या लोकांनी आत्ता स्वप्न बघितली होती, आता मी चाललो, माझा मुलगा अमेरिकेत जाईल, त्यांचं थोडासा स्वप्नभंग झाला असं त्यांना वाटेल, पण 2 वर्षात भारतातली जेव्हा परिस्थिती बदलेल तेव्हा तुम्हीसुद्धा याच निर्णयाला याल, जो भी होता है भले के लिए होता है, जो भी होगा भला ही होगा. चला, आशा करूयात भारत देश या एका संकटामधनं खूप मोठी भरारी मारेल आणि आपल्या भारतातल्या सर्व इंजिनियर्स, सर्व सायंटिस्ट, सर्व doctors, all type of intelligence will remain here only and definitely our country will make some progress in every sector. याच अपेक्षा धरतोय मी आणि याच अपेक्षेसह आणि याच प्रार्थनेसह या व्हिडिओत इथंच थांबतो. एवढीच आपण प्रार्थना करू मित्रांनो, संधीचं सोनं करणं हे आपल्या सगळ्या भारतातल्या इंटेलिजंट माणसांना त्यांनी वेळीच मनावर घ्यावं आणि आपल्या देशाला पुढं न्यावं.